सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अडगाव पोलीस ठाणे हद्दीत बुधवारी सायंकाळी माडसांगवी या ठिकाणी एका वकिलावर तिघा जणांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात वकील रामेश्वर बोराडे हे गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान वकिलांवरील हल्ल्याच्या निषेधात नाशिकमधील सर्व वकील एकवटले असून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावा अशी मागणी मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. मागील वर्षी राहुरी येथे वकील दाम्पत्याचं अपहरण करून हत्या करण्यात आली. अधूनमधून देखील कोर्ट परिसरात वकिलांवर हल्ले होतात. वकील हा महत्त्वाचा घटक समाजामध्ये मानला जातो. अनेक नागरिक ह्या ना त्या कारणाने वकिलांशी जोडले गेलेले असतात. अशा हल्ल्यांमुळे वकील बांधव सुरक्षित नसल्यानं वकिलांची सुरक्षता ही सरकारची जबाबदारी आहे असं नमूद करत या हल्ल्याचा वकील संघटनेकडनं निषेध करण्यात आलेला आहे. दरम्यान ॲडव्होकेट नितीन पंडित, माजी न्यायाधीश ॲडव्होकेट प्रकाश ताजनपुरे यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध करत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करण्याची मागणी केली आहे.
काल शिलापूर माणसनगावी इथे आमचे एक वकील बांधव आहेत, त्यांच्यावरती हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला. तिघा लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यामध्ये ते जखमी झाले. आणि प्रश्न असा उपस्थित होतो की हल्ले किती काळ वकिलांनी सहन करायचे. आणि असाच एक मागील वर्षी हल्ला आढाव कुटुंबांवरती झाला होता राहुरी इथे. आणि त्यामुळे अनेक अधूनमधून कोर्टामध्ये वकिलांवरती हल्ले होत राहतात. आणि त्यामुळे आमची एक प्रामुख्याने अशी मागणी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर लागू करावा. जसं राजस्थानमध्ये हा ॲक्ट लागू आहे, कर्नाटकमध्ये आता पटलावरती आहे विधानसभेच्या. आणि महाराष्ट्राचं दुर्दैव असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते स्वतः वकील असून ते ह्या विषयामध्ये जातीने लक्ष घालत नाही, याचंच एक मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून आज आमचे मार्गदर्शक प्रकाश ताजनपुरे साहेब, माजी न्यायाधीश, आणि आम्ही सगळं सहकारी मनसेचे पदाधिकारी आज सर्वांनी आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं की सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवावे की लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, वकील सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर लागू व्हावा ही विनंती आहे. अन्यथा वकील बांधव अशा हल्ले पचवणार नाही आणि महाराष्ट्रभर आंदोलन करू ही इथे आम्ही जाहीरपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित मनसे कार्यकर्ते, नेते तसेच आमचे वकील बंधू, काल जो लाखलगाव येथे ॲडव्होकेट बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. तुम्हाला जर वकिलांबद्दल काही तक्रार असेल तर बार असोसिएशन आहे, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आहे, त्यांच्याकडे तक्रार करा. परंतु हा काही एक मार्ग नाही की जाऊन वकिलांना दमदाटी करणं, मारहाण करणं. काय जे तुमचे प्रश्न आहेत वकील मांडतात, त्याच्यामध्ये एखादं अपयश येतंही, त्याला काही लिगली कारणं असतात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठायचं आणि कायदा हातात घ्यायचा, आणि तोही असा की ज्यांचे कायदा पालन करता किंवा कायदा ज्यांच्या हातात आहे त्यांना तुम्ही ही दादागिरी करून दहशत निर्माण करतात. या झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध, तीव्र शब्दात निषेध करतो. आणि असेच जर पुढे प्रकार सुरू राहिले तर त्याला वकील संघटना ही आमच्या त्याच हिमतीने उत्तर देतील असं मी सर्वांना सांगतो.
दरम्यान यावेळी मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष बंटी कोरडे, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, नितीन धानापुणे, शशी चौधरी, बाजीराव मते, भानुमती अहिरे, ऋषी कातकडे, आदित्य कुलकर्णी, योगेश शिरसाट, रोहित शिंदे, त्याचबरोबर ॲडव्होकेट ऋषी बलकवडे, ॲडव्होकेट अजय हे उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.